नमस्कार महाराष्ट्रा, कसे आहात? I hope मस्त आणि मजेत असाल. तुमच्यासाठी ही सुखद म्हणायची का दुःखद म्हणायची तुमचं तुम्ही ठरवा, पण सगळ्यात महत्वाची दहावी आणि बारावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी ही न्यूज आलेली आहे, कारण आपल्याकडं बोर्डाकडून बरेचसे सेंटर हे बंद करण्यात आलेले आहेत. आपलं जे परीक्षा केंद्र आहे ते बंद करण्याचा निर्णय बोर्डाने घेतलेला आहे आणि त्यात सगळ्यात मोठ्या सेंटरची संख्या ही आपल्या मराठवाड्याची आहे. पण त्याआधी नेमकं तुमचं सेंटर बंद झालंय का, तुमचं सेंटर बंद झालंय हे कशाहून समजल, तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा तुमचं नेमकं सेंटर कोण्या ठिकाणी येऊ शकतं, आलेलं आहे किंवा येऊ शकतं असा तुम्हाला अंदाज आहे. त्या सेंटरचं नाव कमेंट सेक्शन मध्ये सांगा, म्हणजे त्याला मी कमेंट मध्ये सांगेल की तुमचं सेंटर नेमकं बंद झालेलं आहे की पूर्ववत योग्य त्या पद्धतीने चालू असणार आहे. आता बघूयात आपण नेमकं ही बातमी काय सांगते आणि बोर्डानं नेमका असा का निर्णय घेतलेला आहे आणि तो कशासाठी घेतलेला आहे. मित्र हो, पाठीमागं मी एकदा सांगितलं होतं की बोर्डानं अशी काही नियमावली बनवलेली आहे ज्याच्या माध्यमातून परीक्षा केंद्रावर काही मूलभूत सुविधा असतील, ज्याच्यामध्ये तुमचं CCTV केंद्राच्या माध्यमातून सीसीटीव्हीच्या निगराणीखाली संपूर्ण परीक्षा पार पडली जावी, त्या ठिकाणी स्वच्छतागृह असली पाहिजेत, त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल असलं पाहिजे, अशी संपूर्ण सुविधा जर एखाद्या केंद्रावर नसेल तर अशी केंद्र बंद करण्याचा निर्णय आपल्या सरकारनं अर्थातच शिक्षण मंडळानं सुद्धा घेतलेला आहे. मग याच्यामध्ये दहावीचे पण आणि बारावीचे पण केंद्र या ठिकाणी समाविष्ट आहेत, कारण आपल्याकडे साधारणतः बऱ्याच ठिकाणी दहावी आणि बोर्डाच्या परीक्षा ह्या एकाच केंद्रावर, कारण आपल्याकडे अकरावी बारावी ही जसं महाविद्यालयांना आणि तसंच साहजिकच ते शाळांना सुद्धा संलग्नित असलेले वर्ग असतात, त्यामुळे या दोन्ही परीक्षा एकाच केंद्रावर घेतल्या जातात. मग आता नेमकं बघूयात केंद्रानं असा नेमका निर्णय का घेतलेला आहे, ज्याच्या माध्यमातून केंद्रानं बघा आपल्या संपूर्ण राज्यभरातली तब्बल एकतीस परीक्षा केंद्र कॅन्सल केलेली आहेत, रद्द केलेली आहेत आणि म्हणजे त्यांची परीक्षा घेण्याची जी मान्यता असते ती रद्द केलेली आहे. आणि अशी बारावीची तब्बल शहात्तर केंद्र आहे ना त्यांची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त केंद्र हे आपल्या मराठवाड्या भागातली म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागातली आहेत. मग नेमकं तुम्ही कोणत्या विभागात येत आहे ना, तुम्ही कमेंट सेशन मध्ये तर सांगतायत, पण नेमकं हे असा निर्णय घेण्याचं कारण काय, तर अशा केंद्रावर जो काही इथून मागचा इतिहास आहे अशा ठिकाणी बऱ्याच कॉपीचे प्रकरण आढळलेले आहेत आणि ह्या कॉपीमुक्त अभियानाला गती देण्यासाठी, कॉपीमुक्त परीक्षा चालवण्यासाठी या ठिकाणी असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या ठिकाणी CCTV नसतील, योग्य असं कंपाऊंड वॉल नसणार आहे, बेसिक ज्या काही आपण मूलभूत सुविधा म्हणतो अशा मूलभूत सुविधांची वानवा ज्या केंद्रावर आहे अशा केंद्रांना रद्द करण्याचं काम या ठिकाणी आपल्या परीक्षा विभागानं आणि शिक्षण मंडळानं केलेलं आहे.
ज्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा अशा गैरप्रकारांमध्ये खूप साऱ्या पद्धतीनं केंद्र आपल्या केंद्रानं स्ट्रिक्ट स्ट्रिक्टपणा आणला होता. सरकारनं या ठिकाणी महत्वाची भूमिका बजावली होती. म्हणून दोन हजार पंचवीसच्या ज्या काही निकालामध्ये कॉपी प्रकरणाचा जर विचार केला तर अशा कॉपी प्रकरणामध्ये काही घट झाली होती. अशीच घट आपल्याला ही शून्य टक्क्यावर आणायची आहे, शून्य टक्क्यावर कॉपी प्रकार आणायचा आहे आणि म्हणून असे निर्णय वेगवेगळे निर्णय सरकारनं घेतलेले पाहायला भेटतात. बघा दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर एकूण चौतीस केंद्रांवर अशी वेगवेगळी चुकीची प्रकरणं घडली होती, ज्याच्यामध्ये नागपूर विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई है ना, लातूर, अशा एकूण मागच्या वेळेस सुद्धा एकतीस केंद्रांची मान्यता रद्द करण्यात आली होती, पण यावेळेस मात्र ही संख्या थोडीशी वाढलेली आहे. मग आता जर आपण विचार केला तर आताच्या परीक्षेमध्ये है ना दोन हजार पंचवीसचा रेफरन्स बघता आता दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी सरकारनं काही केंद्रांना त्यांच्या त्या मूलभूत सुविधांमध्ये वाढ करायला सांगितली होती. CCTV असेल, कंपाऊंड वॉल असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी तुमचे जे इन्व्हिजिलेटर असणार आहेत, आपले जे शिक्षक असणार आहेत, ते शिक्षक सुद्धा आपल्या होम सेंटरवर इन्व्हिजिलेशन करू शकणार नाहीत. म्हणजे त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा इंटरचेंज करण्याचं काम आपल्या शिक्षण मंडळाने केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला शिकवायला असलेले सर तुमच्या परीक्षेमध्ये बिलकुल असणार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला त्यांच्या निगराणीखाली नाही तर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली परीक्षा द्यायची आहे, हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजून घ्यायचंय. आणि मग बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, जर समजा ही तुम्ही आकडेवारी पाहिली तर छत्रपती संभाजीनगर विभागातल्या सर्वाधिक केंद्रांना या ठिकाणी बंद करण्याचं काम सरकारनं केलंय. थोडी धाकधूक वाटते ना, भीती वाटते ना, आपलं सुद्धा केंद्र आहे का त्याच्यामध्ये? मग सांगा फटाफट, आतापर्यंत किती जणांना टाईप केलंय तुमच्या केंद्राचं नाव? अजून हॉल तिकीट भेटलेले असतील नसतील, तुम्हाला तुमच्या केंद्राचं नाव टाईप करायचं आहे. कोणतं येऊ शकतं, तुमचा अंदाज काय वाटतोय तो टाईप करायचा आहे. म्हणजे त्याचं उत्तर ते केंद्र बंद झालंय नाही झालंय याच्यावरचा रिप्लाय तुम्हाला कमेंट सेशन मध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जे काही आपले शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आहेत है ना, त्यांनी या ठिकाणी ही सगळी सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि ही माहिती ठीक आहे अशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचली असेल. I hope तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी, त्याचबरोबर तुमच्या लाईव्ह मॅरेथॉन आहे ना रॅपिड तयारीसाठी सुद्धा तुमचं तुमच्यासाठी हे चॅनल महत्वाचं असणार आहे. लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा ही न्यूज पोहोचवायला हायगय करू नका, मागं पुढे बघू नका. चला भेटूयात पुढच्या सेशनमध्ये पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत सगळ्यांना तुमच्या प्रिलिमसाठी आणि तुमच्या चालू असलेल्या तयारीसाठी शुभेच्छा. थांबूयात, धन्यवाद.